अमरावती लोकसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवाराला मुस्लिम समाजानं विजय मिळवून दिला. आता काँग्रेसनं विधानसभा निवडणुकीत अमरावतीतून उमेदवारी देऊन त्या समाजाला न्याय द्यावा, असं भाजपचे प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी म्हटलं आहे. काँग्रेस मुस्लिमांना अजूनही व्होट बँक म्हणूनच वापरणार काय? मोहब्बत की दुकान सिद्ध करा, असं आव्हान देखील कुलकर्णी यांनी दिलं आहे.
अमरावती लोकसभेमध्ये बळवंत वानखडे हे काँग्रेसचे उमेदवार यांचा जो विजय झाला, या विजयाचं श्रेय काँग्रेसजन घेत असले तरी याचं खरं श्रेय हे अमरावतीतल्या मुस्लिम मतदारांना आहे. इव्हन अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये 1 लाख मतदान जे मिळालं, 1 लाखाच्या जवळपास जे मतदान बळवंत वानखडे यांना मिळालं, याच्यातलं 64,000 मतदान हे मुस्लिमांनी केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही गेल्या 60-70 वर्षापासून सांगतो आहे की काँग्रेस नेहमी मुस्लिमांचा वापर व्होट बँक म्हणून करते. तर यावेळी फार मोहब्बत की दुकान आणि हे सगळे नॅरेटिव्ह काँग्रेसनी पसरवलेले आहेत, तर त्यांना आता मोहब्बत की दुकान सिद्ध करण्याची वेळ आलेली आहे. त्यांनी यावेळी ज्या मुस्लिमांनी त्यांना अमरावतीमध्ये विजयी केलं त्या मुस्लिमांना उमेदवारी दिली पाहिजे. दलबदलू इकडून तिकडे जाणारे आणि नेहमी परंपरेने काँग्रेसचं नेतृत्व करणाऱ्या लोकांनी गठ्ठा मतं मुसलमानांची घ्यायची आणि स्वतः विजयाचं श्रेय घ्यायचं, यापेक्षा ज्यांनी एवढ्या मोठ्या संख्येत त्यांना विजय मिळवून दिला त्यांना उमेदवारी द्यावी आणि त्यांचा व्होट बँक म्हणून वापर करू नये. म्हणून आमचं काँग्रेसला आव्हान आहे की त्यांनी मोहब्बत की दुकान जर त्यांना चालवायचं आहे तर अमरावती विधानसभा मतदारसंघातून मुस्लिम समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी द्यावी, अशी आमची काँग्रेसकडे मागणी आहे.
जर मुस्लिम समाज तुमच्याकडे तिकीट मागतं, तुम्ही त्यांना देणार का?
मुस्लिम समाजाचा कोणी चांगला कार्यकर्ता, पदाधिकारी आमच्याकडे येऊन जर तो काम करत असेल पक्षाचं आणि पक्षाची विचारधारा घेऊन जर समोर जात असेल आणि स्वतःचं नेतृत्व सिद्ध करत असेल आणि त्याच्यामध्ये इलेक्टोरल मेरिट जर येत असेल, पक्ष निर्णय घेत असेल, तर आम्ही निश्चित त्याचाही विचार करू.